काय होय ना आता? हरी विठ्ठल विठ्ठल. पहिले तर मला इकडे आपल्या परिसरात जेव्हा मी कीर्तन करतो ना तर मला सांगायला आवडतं. आपल्या परिसरात जर कीर्तन करायचं असेल तर मला आवर्जून सांगायला आवडेल. नारद महर्षींशी भगवंत भगवंताशी नारद महर्षींचा संवाद होता. भगवंताला विचारलं, देवा जर मला तुझी भेट घ्यायची आहे, तुझं दर्शन घ्यायचं तर तू कुठं भेटणार आहे? कारण तुला हाक जरी मारायचं म्हणलं तर तुझं एक नाव नाही आहे. मग हे हरी तारू नामचे हजार, प्रभू तारू नामचे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री. प्रभू तारू नामचे हजार, नामचे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री. जर तुला हक्क मारायचं असेल तर तुझं एक नाव नाही ना, हजारो नाव आहेत त्याच्यात. हे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदगना अविनाशा सकळ देवादिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नावं आहेत देवा, तुला कोणत्या नावानं हक्क मारायचं? तेव्हा भगवंतानं सांगितलं नारद महर्षींना, जर का माझी भेट घ्यायची असेल तर मला हक्क मारण्यापेक्षा, इकडे तिकडे शोधण्यापेक्षा जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते म्हणतात महाराज. मग जेथे कीर्तनाची जागा तेथे जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा नाही का? मग मला सांगायचंय, वाजगावमध्ये सप्ताह चालला आणि कीर्तन चालू आहे वाजगावमध्ये, वाजगावमध्ये कीर्तन चाललंय आणि पंढरपुराचा मालक जर वाजगावमध्ये येऊन कीर्तनात हाजरी लावतोय, मग आपल्या कानादेशाची श्रीमंती म्हणजे कानुबाई माता असेल किंवा इकडे वणीगडाची सप्तशृंगी असेल, तिकडे जळगावकडे मनू आई असेल, मग देवी आली नसेल का? आलीच असेल ना माई? हा, जर का पंढरपुराचा मालक वाजगावमध्ये हाजरी लावतो तर आपल्या कानादेशाची देवी आलीच असेल. आणि जर देवी आलेली आहे तर फक्त अर्ध्या मिनिटासाठी स्वागत करूयात आणि मग चिंतनाकडे वळूयात. आवाज येत नाही का मागे? मागे आवाज येत नाही? आता येतोय का? बस, बोलू नका. जर देवी आलेली असेल, मतलब देवी आलेलीच आहे, मग आलेल्या देवीचं अर्ध्या मिनिटासाठी स्वागत करूयात बाबा. हे अरे दिनबाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. अरे दिनबाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या.
संतांच्या आशीर्वादाने चालत असलेला अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह, सप्त्यातलं दुसरं वर्ष आणि दुसऱ्या वर्षातल्या सहाव्या दिवसाची सेवा मज पामराच्या वाटेला यावी हे मी माझं परमभाग्य समजतो. कीर्तनाचे मानकरी आहेत. कीर्तन सेवा घेतली कैलासवासी राघो देवचंद देवरे यांच्या स्मरणार्थ श्री सुखदेव राघो देवरे, गंगा भागीरथी पार्वताबाई व कै कैलासवासी कडू अहिलाजी देवरे यांच्या स्मरणार्थ श्री केवळ कडू देवरे. त्यातले सांग द्यावं आपला गावमा कीर्तन चालू आहे असं. मग त्या बोलता कांदा ना कट्टा उचल्या निघत चालला, छलगाव रे ठेव रे फेक रे. बोलता कोण दादा काय राहणार बुवा आता ते. <laughs> हा मस्त लोक चांगला जमेल आहेत, शांतता लागू द्या दादा हो. <laughs> काय बाय बर बरेल गरमा दाती घाललाय ना. आजचे अन्नदाते आहेत कैलासवासी जगन्नाथ माधवराव देवरे यांच्या स्मरणार्थ श्री किरण जगन्नाथ देवरे, गंगा भागीरथी बाबूबाई व कैलास रामकृष्ण देवचंद देवरे यांच्या स्मरणार्थ श्री नागू रामकृष्ण देवरे. बरोबर आहे ना आप्पासाहेब, असंच आहे ना? हो. खरं तर तुमच्या गावामध्ये यायचं माझंही मन आहे होतं, पण काहीतरी निमित्त असल्याशिवाय माणसाला जमत नाही. असं तर माझं येणं चालूच असतं आमच्या आप्पासाहेबांकडे, माझं येणं चालूच असतं. पण कीर्तनाच्यासाठी बऱ्याच लोकांना वाटत होतं की रविकिरण महाराज आपल्याला भेटले पाहिजे, कीर्तनाला आले पाहिजे. पण कसं आहे ना, अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. ज्या दिवसाचं अन्न तुमचं जिथं लिहिलेलं आहे त्या दिवशी तुम्ही तिथं बरोबर जाऊन पोचतात. आवाज नाही येत का? आवाज येत नाही का? काय दुसरा काय दांगडो आहे का? ते उभे राहणारे दादा घ्या ना मग बसून, घ्या बसून. आणि त्या बटी बी घ्यात ना तरी मी तुमले दिखाव नाही खड्डा माहीत तुम्ही माले दक नव्हता अडे वर धडकावतात जरासा. काय दांगडो घाला भाऊ, अरे बोनीन पायऱ्या दांगडो घाल देना भाऊ, हा थोडाफार धंदा ते होऊ देतात म्हणा. <laughs> खर तर कसं आहे ना बाबा, माझ्या कीर्तनामध्ये आप्पासाहेब लोके ऐकायले कमी दखाले जास्त येईल राहतास. हा तो त्यास ना बी दोष नाहीये. हा पण ना ते जागा कमी असल्यामुळे डोळ्यालाच नाही म्हणा फोटो डोळ्यांसमोर ठेवले आणि कीर्तन ऐका ते ते नवीन लगीन होईल पोरेशने मायक विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा ते काही दखासारखं राय नवी नाही बा. त्यान मायनस आला त्या ते ऊन तान मग फिरी फिरी भुऱ्या बी काय वै साला ते. खरं तर तुमच्या गावाची सेवा माझ्या नशिबी आजची लिहिली असेल, पण खरं सांगायला मला आवडेल, रुक्मिणी आईसाहेबांना पती म्हणून जर का कृष्ण भगवंत भेटतायत, आईसाहेबांचं पुण्य होतच, रुक्मिणी आईसाहेबांचं पुण्य होतं, पण भगवंत भेटायला पाहिजे याच्यासाठी मध्यस्थी कुणीतरी असले पाहिजे. जर साधारण जीवांना जोपर्यंत संत भेटत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती नाही. रुक्मिणी आई साहेबांना जगाचा मालक पती म्हणून भेटला, पण मध्ये कोणीतरी असल्याशिवाय नाही. सुदेव नावाच्या ब्राह्मणांना जोपर्यंत रुक्मिणी आई साहेबांची चिठ्ठी टीस ना शिट्टीस ना बेकार रागे. हरी विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. कोण तुकोबाराय? जाडूनी संसार वैसले अंगणी ती तुकोबाराय. कोण तुकोबाराय? संसाराच्या नावे घालून या शून्य ते तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय अभंगातून व्यथा व्यक्त करतात. नाती भरपूर आहे, पण या अभंगातून तुकोबाराय बापावरचं विशेष प्रेम पोरीचं सांगत असताना सांगताय विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कसं असतं ना तुकोबारायांच्या जीवनामध्ये तुकोबाराय अंतःकरणापासून देवावर प्रेम करत होते. उदाहरण देताना सुद्धा समाजाला पटेल, रुचेल, पचेल असंच उदाहरण, असंच एक्झाम्पल तुकोबाराय देत आहेत. लक्षपूर्वक ऐका. तुकोबाराय रस्त्याने चालत होते. चालत असताना शानली माणसं उभी होती, त्या माणसांनी तुकोबारायांकडे बघावं आणि तुकोबारायांना बघून म्हणावं, आई तुक्या कोणाका चाललाय? तुकोबाराय म्हणतात, बाप्पा पासष्ट लाखाच्या बोजाखाली दाबावलेले लोक, जोवर तुकाराम माझ्याकडे पैसे होते तोवर तुकाराम शेट म्हणणारी लोक आज मला तुक्या म्हणायला लागले. देवा काय प्रसंग आणून ठेवलाय. पुढे चालायला लागले. रस्त्यात बारकी पोरं उभी होती, त्या पोरांनी तुकोबारायांकडे बघावं, तुकोबारायांना बघून म्हणावं, ए तुक्या कुणाका चाललाय? तुकोबाराय म्हणतात, शानली माणसं जाऊ दे देवा, ही बारकी पोरंही तुक्या म्हणायला लागली. देवा काही प्रसंग आणून ठेवला, पण मला समाजाशी घेणं देणं नाही या देवा, मला तुझी भेट घ्यायची, तुझं दर्शन घ्यायचं. आणि खरं सांगू का, समाजाकडनं अपेक्षा ठेवायचीच नाही जर तुम्हाला भगवंताशी नातं जोडायचं असेल तर. देवाच्या जवळ जायचं असेल तर समाजाकडनं अपेक्षा ठेवू नका, कारण समाज कोणाला चांगलं म्हणत नाही. तरुण भावांना सांगतो, तुम्ही जर काही करायला निघणार ना, बाकी ना दीडशे ना <clears throat> येडत असाल काय विकर असाय पोरे, बरोबर आहे ना? आणि जवळ तुम्ही सक्सेस होतस ना, तुम्ही त्या गोष्टीच मग सक्सेस होईनात का या किडा पाडणारच सांगतो भाऊसाहेब ओ बावड्या अरे पेडा बिडा को काढ ना गु कायले तो किडा पाडणार का रे ओ उलगेल वावर. तुम्ही जेव्हा काय करायला निघतात ना तर तुम्हाला नावं ठेवणारे बदनामी करणारे अजिबात हायगाई करत नाही. म्हणून काय करायचं, माझं नेहमीच तत्व आहे, जीवन जगत असताना जर तुम्हाला चांगला बाजार करायचा असेल, तुम्ही बाजाराला निघालात तर भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागू नका, कारण भुकणारा कुत्रा या आडवा येतच राहतस. जर बाजार करणार होईना, सक्सेस होणं होईना, तर भुकणारा कुत्राशनी वर्षे लागू नये. आको सांगू का, गोडा तुम्ही पन्नास हजार ना लिया, वीस हजार ना लिया का पाच लाख रुपया ना लिया, पण गोडाला जवळ लगून जापडी लावतो ना तो लगून तो व्यवस्थित चालत नाही. मला सांगेल समजी राहणार ना, वीस हजार ना गोडा राहू द्या, पन्नास हजार ना राहू द्या का पाच लाख रुपयांना राहू द्या, गोडाले जवळ लगून जापडी लावतात नाही तो लगून बिगर जापडी ना पाच लाख ना जरी गोडा होय ना तरी नवरदेवले उलटा करीन निघ जातो. त्यांना कारणच आहे, काही काही गोष्टी आपल्या समोर होतीस ना त्यांना माही आपले काहीतरी शिकणारास. गोडाला जापडी का लावणी रास, त्या गोडाले आई सांगणारास मालकले भाऊ तुला जबाबदारी फक्त नवरदेवले मंडप मा पोहोचणार नाही, आजूबाजू कोण फिराय ना त्याच्याकडे ध्यान देऊ नको. बरोबर आहे ना? कारण आजूबाजू नाशनीकडे ध्यान द्यायला जाशी उलट पाठ दिशी मना बी आजार वायबार घाल दिशी. जीवन जगत असताना लोक काय म्हणतात ते पहिले डोक्यातून फॅट काढून टाका. लोक कोणल्याच चांगला म्हणतात नाही, कोणल्याच चांगला म्हणतात नाही, आणि सर्वांनीच आपले चांगलं म्हणाल पाहिजे हाय पहिले डोका माई काढा, कारण समाज पूर्णच आपल्याला चांगलं म्हणेल सांगता येत नाही. जर रविकिरण महाराज आप्पासाहेब गलीतून निघतो, रविकिरण महाराज जर गलीतून जात असेल, जे चांगले विचारांचे लोक आहेत त्या सरळ सांगताय अरे पोऱ्याला देखो का असं वाटत जस काय कृष्ण भगवान जाहीर आहे ना, मला माहिती म्हणे अवकात तेवढी नाही. पण ज्याचे विचार चांगले आहेत ना, मी गलीतून जात असेल ना तर काही लोक म्हणतात अरे रविकिरण महाराजांना बघितल्यानंतर असं वाटतं जणू काय कृष्ण भगवंत चालला. एखाद्याचे भाव चांगले असतील, अरे ते राधाराणीचे भक्त आहेत, रविकिरण महाराजांना बघून असं वाटतं जणू काय राधाराणीच जाते. आणि मग एखादा निसराना ओ बाबा वाचा काय राज भो, त्यांना काय करली शात, बरोबर आहे का नाही? आता विनोद कुमारनी मला आग्रह धरा म्हणे बाबा गुरुजी माझ्यासोबत तुम्ही थोडं नाचा. म्हणतो भाऊ नाचान करता बरा दांगडो घुसेले रे. नाही म्हणे बाबा कानबाई ना गाणावर नाचा म्हणे, देव ना गाणावर म्हणतो चालेल भाऊ. आता देवाच्या गाण्यावर नाचलो. ज्या आपला होता त्या एकच सांगत आमचे रविकिरण बाबा म्हणजे सर्व गुण संपन्न. बाकीना सांगत रविकिरण महाराज भारी नृत्य करतात. आणि एखादा नीच खालेली कस हो आट्या नाचापेक्षा तमाशामा चालना जाहीर तू या नीचच ना काय करली शेतात ते. हा पण तुमले एक गोष्ट सांगास, बोलणारा बोलीन मोकळा व्हायचास आप्पासाहेब, बोलीन बोलणारा मोकळा व्हायचास, पण एक गोष्ट सांगस, जर मी आता उभा आहे, मी जर एखादा बाबाले एखादा बाबांना रागमा जर अपमान करी टाका, बाबा आटे मला काहीच बोलाव नाही, कारण मी एक कीर्तनकार आहे म्हणे मर्यादा ठेवीन. पण बाबांना आजूबाजूमा तुम्ही ज्या शानला लोक बसेलेत ना त्या असा विचार करतील काय कीर्तनकार आहे भो तो, काय वय नाही त्याले बोलाना, तो जर इथला नीच आहे कंपनी कशी होई भो? हा मटेरियल जर असं निघराय ना ते मग माल जरी असा आहे ते कंपनी कितली बोगस होईन भो. मग मला असं म्हणणं आहे कोणले वाईट बोलान पहिले एकदा आपले विचारो, आपलामुळे आपला मायबापले दोष नको लागायला पाहिजे, एवढी दक्षता लिशनीच बोलायला पाहिजे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सांगायचं तात्पर्य तरुण भावांना की भैया जीवन जगत असताना लोक काय म्हणतात ते पहिले डोक्यातून काढून टाका, तुमचं ध्येय काय ते समोर ठेवायचं आणि ते पूर्ण करायचं, आजूबाजूच्या लोकांना अजिबात बघायचंच नाही. तुकोबारायांनी विचार केला, अरे पासष्ट लाखाच्या बोजाखाली दाबावलेले लोक, जोवर माझ्याकडे पैसा अडका होता तोवर तुकाराम शेट म्हणणारी लोक आज तुक्या म्हणायला लागले, देवार काय प्रसंग आणून ठेवला. तुकोबाराय तरी पण लोकांचा विचार करत नाही. तुकोबाराय म्हणतात मला समाजाशी घेणं देणं नाही, देवा मला तुझी भेट घ्यायची आहे. तुकोबाराय चालते झाले, मागून पत्नीनं आवाज दिला, पत्नीनं सांगितलं धनी ओ स्वामी ऐका ना, लेकरांना खायला काहीच नाही म्हणले, लेकरांना खायला काहीतरी आणा ना. माझ्या तुकोबारायांनी शेतीचा मार्ग धरावा, शेतीचा मार्ग धरावा, ऊसाची पेंडी घेऊन येत आहे, ऊसाची पेंडी आहे हातामध्ये येत असताना बारकी पोरं पुन्हा रस्त्यात उभी होती, त्या पोरांनी तुकोबारायांना सांगावं महाराज आम्हाला ऊस द्या ना खायला, बाबा ऊस द्या ना आम्हाला खायला. माझ्या तुकोबारायांनी त्या लेकरांना ऊस वाटत यावं. पत्नी घरातून पाहते, गलीमध्ये येतात तोपर्यंत फक्त हातामध्ये दोनच ऊसाचे टिपरे होते बाबा. दोनच ऊसाचे टिपरे बघितल्याच्या नंतर तुकोबारायांच्या पत्नीचा राग अनावर झाला. तुकोबाराय ओट्यावर आले, रागा रागात तुकोबारायांच्या हातात दोनच ऊसाचे टिपरे ते बघितल्याच्या नंतर तुकोबारायांच्या पत्नीनं देवाकडे बघावं, देवाला शिवी घालावी, देवाला शिवी घालावी, पण देवाला शिवी घालण्या एवढा अधिकार त्या मायचा होता बरं. कोणी बी कोणले बी गाया देव नी. हा बाकीना लोकेशले बोलता येडा कारभारशे, बर पावसाळ्यामा दाबावर मिरच्या सुकाडाला टाक देतस, बर पावसाळ्यामा दाबावर मिरच्या सुकाडाला टाक देत, आणि देवनी शिताडा गायात का देवले माय ओ देव बी काय चग ना ओ my ओ म्हणा बाप त्यांना शिजन मा तू मिरच्या टाक राही तरी बी मग चगेल कोणशे. म्हणजे बोलताना आपण तारतम्य राखलंच पाहिजे नाही का. हो तुकोबारायांची पत्नी देवाला शिवी घालते, देवा मेल्या काळ्या जावड्या अरे रणकी हो तुझी, मेल्या काळ्या जावड्या अरे रणकी हो तुझी, पार माझ्या नवऱ्याला वेड करून ठेवलं ग भैया देवानं. हा शिवी घातली देवाला. आता मी तुम्हाला विचारतो, हा पुरुष मंडळी बरेच साईडला बसलेली तर माझ्या समोर बसलेले आहेत, हो बरेच मंडळी मागे बसलेले आहेत, ज्यांचं लग्न झालंय त्यांना माझा प्रश्न आहे. तुकोबारायांचं देवाशी नातं होतं. एका अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात, कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. नाही का, कृष्ण माताही आहे पिताही आहे, बहीण बंधू चुलता सगळं काही कृष्ण आहे. आणि त्या कृष्णाला स्वतःची पत्नी शिव्या घालते. कसं वातावरण असेल तुकोबारायांच्या मनातलं, कसं वातावरण असेल हो? बरं, हे जर तुमले दुसऱ्यांना दुःख समजत नसेल तर तुमनंच दुःख तुमले विचारस. तुमना आवडता मित्र, तुमना सखा कोणीतरी जवळना मित्र येऊगर आणि तुम्ही तुम्ही बायकोला सांगा ना, ए मन मित्र येले दोन कप चहा ठेव, बायकोन सांगायला पाहिजे आपलं जमणार नाही, तुन मित्राला तथा गाव कस काय वातावरण राहील? हा तुमले विचार मी हो म्हणा बापरे आप्पा मी कसा साधूच ना मठवर कीर्तन करायला, लगीन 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 वो म्हणा बापरे लग्न जायला ना बडा ना, हा मग बोलत राहा ना असा तुम्ही असा दस काय कस काय जायला तुम्ही. तुमचा मित्र कोणी सखा तुमच्या घरी यावं, तुम्ही पत्नीला सांगावं दोन कप चाटू, बायको सांगत असेल आपलं जमणार नाही, तुम्ही काय करसान? त्यासले पक्क समजे ना, जो बोली तो भांडा कशी बस. आता हे बाबा लोक सांगतील ना यास ना दकी जाईन, या बाबा लोकेसने बायको जर ऐकेने ना या दोन कानमादी देत यास ना दकी जाय. हा बरोबर आहे ना ना, या जर दोन कानमा बी देत तरी दकी जाय. आते ना पोरेस ना ते सांगा ना कामन मिठी जायले भाऊ. आते मारामारी लगून विषय राय ना भाऊ. पहिला म्हातारास ना बरंच दकी घे. या बाबा बसेलेत ना, या टोपीवाला बाबा हो पन्नास ना पुढे जायत ना, चाळीस पन्नास नाही टोपीवाला बटा बाबा नाही हो बाबा, मी त्यामुळे असं बोट दाखट देणार त्या मागे बसले त्या बाबा. या बाबा लोकेश ना दकी घे. या जर बायकोले दोन कानमा बी देत ना तरी संध्याकाळी रांधीस मन माय नको माय, आज दोन मारिले जर रांधेल नाही राह ना आको संध्या इजल्या संध्याकाळी इजने आको बम काढी दाक मा रांधी टी आणि जेवण होतात मग नवरा झोपीन पटकन खात गाडी टाकी टी. पहिली माय इथला तराडा होता पहिल्या बाईसले. हाते हाते इथलं उलट होई जायशे मनबईन हरतालिका ना उपास धरलेस गलीमा च्या पेत पिरसने आऊ भाऊ पोरेसले जोका देस. हो आप्पा हो काका तू बडा सत्यानाश करणार लावणार हो सोनचेड. हा मारामारीना विषय सरी जायले आते. हो पहिल्या बाया मार खाईशने सुद्धा गरमाच राहत. आते लगीन व्हा नंतर सहा महिना बॅग खाली करतीत नाही पुरी दक्षू सारा आकार पटन ते रासू नाही तर सांग दिसू काढतो खिचडीन लय मन बोगन चालनो घर. आते मारामारीना विषयच राहणार नाही. पण मला तरी पण तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जर तुमच्या मित्राचा अपमान होत असेल, तुमच्या मित्राचा अपमान होत असेल तर बायकोच्या कानाखाली वाजवायला अजिबात हायगई करणार नाही. बरोबर आहे ना बाबा? बरोबर आहे ना? पण माझ्या तुकोबारायांनी पत्नींवर राग न करता, पत्नीवर राग न करता भगवंताकडे बघावं, देवाला सांगावं, देवा ती बोलते पण मनाने प्रेमाडे हो, तिच्या बोलण्याकडे नका जाऊ. काय म्हणले? देवा ती बोलते पण मनाने लय प्रेमाडे हो, तिच्या बोलण्याकडे नका जाऊ.
पर तुम्हाला सांगतो, प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक व्यक्तीला अपेक्षा असते की मला कोणीतरी समजून घेणारं असलं पाहिजे, नाही का? प्रत्येकाला अपेक्षा असते मला समजून घेणारं कोणीतरी असलं पाहिजे. तुकोबारायांचं दुखावलेलं अंतकरण होतं. बाहेरचे लोक तुकाराम शेठ म्हणणारी तुक्या म्हणायला लागली, घरात पत्नी रागवत होती. बाहेरच्या लोकांचं दुःख समजू शकतो, पण घरात पत्नीनं तरी मला समजून घेतलं पाहिजे, अशी आस आणि अशी अपेक्षा तुकोबारायांना होती. आणि कदाचित प्रत्येक माणसाला वाटतं की मला कोणीतरी समजून घेणारं असलं पाहिजे. बरं का बहिणी सोन, मना कीर्तन मामी देव कमी सांगत, जगानी पद्धतच सांगी जास. देखा, माणूस सुखमाशे का दुखमाशे हाय वयकणारा चार लोके राहतस. पहिली तर मायरास, दुसरी बहीण, तिसरी पत्नी आणि चौथी मुलगी. या चार व्यक्ती माणूसना चेहरा देखील सांगित येतस. मन बाप खुशी माय, मन नवरा खुशी माय, मना आंडोर खुशी माय का मना भाऊ खुशी माय. दुखमा होय तरी या चारी व्यक्ती वैखील येतस. मग माणूस जर बाहेर तेन फेरी होणार ना बहिणी सोन, नवरा बाहेर तेन फेरी होणार ना, फेरी येवानंतर माझा पती नाराज आहे, नर्वस आहे, बाईनं काय करायचं, पाण्याचा ग्लास घ्यायचा, पतिदेवांना सांगायचं, धनी स्वामी, तुम्ही धनीच म्हणतास ना, आठी बी बोलतो पेन काय राहणार झालं, हा ते धनी आई राहणार नाही. हा ते पहिल्या बायात ना, अजून बी जुन्या बाया देराण्या जेठाण्या येरायला विचारत काय हो माय, मन देर काय दिकी राहणार नाही ताई, आमना कारभारी का नाही बाजारले जायचे. पहिल्या बाया असंच म्हणत ना, आमना कारभारी बाजारले जायले. हा ते वा पिंट्याला पप्पा, हाय रे पिंट्याना पप्पा, एक बुकामा मुक्का कर देऊ पिंट्यान पप्पाला. पूर्ण उल्लंघन करणं लाई दिनं. एक ठिकाणी मुक्कामाला होतो बाबा, मुक्कामाला थांबलो. सकाळी तो भाऊ उठला, बायकोच्या आधीच उठला, किचन रूम मध्ये चहा बनाय राहिता, ती बहिणी उठीच नाही. <clears throat> नवरा लाराई मारी म्हणे, शशी माझी पण एक कप वाढवून घ्या म्हणे. मी बाजूना रूममा पडी पडी ऐकी राहीन तू, पण मना खरा जेवढा काही रावाय ना नाही, उठी बटनू. <laughs> म्हणतं ताई म्हणे काय बाबा, म्हणता अहो भाऊ तुना जीज भाऊ लागस का नाही, म्हणे नवरा आहे म्हणे. म्हणतो तू शशी म्हण का नाही. ही आपली परंपरा नाही ना. हा नवराल काय बोलो कसं बोलो इथली तरी अक्कल पाहिजे, बरोबर आहे का नाही? हा अरे एक बी बाई नाही ना तशी. हा नाही तसं मला माहिती आहे वासगाव मग तशा बाया नाहीत असं. आणि मी जे बी कीर्तन करत त्या आठेनं काहीच सांगत नाही, बट ततानं लई ना आता इकस काल दिन काय सांगसू ते काय सांगता येत नाही बा आता ना. हो प्रत्येक पतीला पत्नी ओळखते आणि पतीला बघितल्याच्या नंतर नाराज आहे, पत्नीनं पाण्याचा ग्लास घ्यावा, पतिदेवाला सांगावा, स्वामी धनी कालो काय झालं, काहून टेन्शन करता, काय झालं, कर्ज आहे ना, काळजी करू नका, मी तुमची अर्धांगिनी आहे, तुम्ही मजुरी करा, मीही मजुरी करेल तुमच्यासोबत, मेहनत दोघं घेऊ आणि कर्ज फेडू, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमच्यासोबत. कितलं भारी वाटी त्या नवराले, कितलं भारी वाटी. इथला सपोर्ट देवाना ना बहिणी सोन नवराले, इथला सपोर्ट देवाना. नवराला डायरेक्ट सांगा ना, टेन्शन लेऊ नका, लगीन करेल तुम्हाला सांगे, मजुरी करसू.